सर, फूल शब्द शुद्ध कसा लिहावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या मुलाने प्रश्न विचारला की सर फूल शब्द कसा शुद्ध लिहावा. लक्ष द्या, फूल शब्द लिहित असताना आपण काय करतो तर फला उकार देताना कोणताही विचार न करता शब्द लिहून काढतो आणि आपल्याला पहिला उकार जास्त आवडतो, ऱ्हस्व उकार लिहितो. परंतु नेहमी लक्षात घ्यायचंय, मराठी शब्द शुद्ध लिहित असताना ज्या शब्दाचा अंत अने झालेला असतो, या ठिकाणी आपल्याला ल दिसतंय, पण या ल मध्ये कोण दडलेलं आहे? अ दडलेलं आहे. म्हणजे या शब्दाचा शेवट कशाने झालेला आहे? अ या मूळ अक्षराने झालेला आहे. मग अशा शब्दामध्ये ज्या शब्दाचा शेवट मूळ अक्षराने झालेला आहे त्याच्या आधीच्या अक्षराला जर उकार आला तर तो नेहमी दुसरा द्यायचा आहे. म्हणजे फूल हा शब्द चुकीचा असून या ठिकाणी फू हा दीर्घ उच्चार करायचा आहे. फूल जसं आहे फूल तसंच शुद्ध आहे मूल, अशा पद्धतीने लिहायचं नाही. समजलंय?